नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया दिवसाची सुरुवात. तर आता वाजलेले आहेत 5:45, तर 5:30ला उठायची. आता ड्युटी चालू झालेली आहे आपली. रोजच्या रुटीनमध्ये आलेलो आहोत, कारण स्कूल्स ओपन झालेले आहेत, स्कूल सुरू झालेले आहेत. काही ठिकाणी झाले असतील, काही ठिकाणी नसतील. तर आमच्या याची स्कूल चालू झालेली आहे. तर आता तो 10thमध्ये गेलेला आहे. तर यावेळेस स्कूल जरा लवकर होती 10th आणि 12वाल्यांची. तर आता आज फर्स्ट डे आहे, तर म्हणून मी नेहमी इथे पोहेच वगैरे बनवले आहे. म्हणजे पोह्यांचा चिवडा म्हणतो ना आपण, ते पोहे बनवले आहे छानपैकी. पोह्यांवर छानपैकी निवडून वगैरे घ्यायचे आणि त्याच्यावर आपले जे नरम पोहे बनवतो ना, कागदी पोहे, तेच घ्यायचे आहे. त्याच्यावर हळद आणि थोडीशी मीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर तेल टाकायचं कढईमध्ये, शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे छान तडतडले, कडक झाले की त्याच्यामध्ये ते पोहे टाकून घ्यायचे, ममरे जसं वघारतो त्याप्रमाणे, आणि ते मिक्स करायचे आणि छानपैकी कडक झाले की बस रेडी टू. आणि मुलासुद्धा आवडीने खातात. त्याच्यानंतर दूध वगैरे चहा बनवून घेतलेली आहे. त्याला दूध बनवलं, बाकी चहा बनवली. त्याच्यानंतर चपाती वगैरे एक बनवून घेतलेली आहे, कारण मुलं शाळेत जातात तर त्यांना भूक लागून जाते. रिसेस फार 10 o'clock 10:30ला होते, तर भूक लागते त्याला. त्याच्यामुळे मग त्याला चहा किंवा दुधासोबत चपातीच देते मी खाण्यासाठी. चहा तर बहुतेक दिवस झालं बंद केली होती, कारण प्रचंड अशी गरमी आहे, तर म्हणून दूधच देते मी. तर चपाती वगैरे त्याला दिली म्हणजे तेवढंच त्यांना थोडंफार हे असतं, नाही तर खूप भूक लागून जाते. तर मग चपाती वगैरे खातो, नाही तेव्हा मग बिस्किट वगैरे जे असलं ते त्याला देत असते. तर हे बघा, छानपैकी असा पोह्यांचा चिवडा तयार होतो. त्याचा टिफिन वगैरे दिला. मग त्याच्यानंतर सगळे भांडे वगैरे पुसून घेतले. आपली जी डेलीची कामं आहेत ती चालू झाली. आता 5:30लाच उठावं लागतं.
मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया सुरुवात. सगळी बाकीची कामं करून झालेली आहे आणि मेन म्हणजे आज पाणीच आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे कामांना लेट झालेला आहे. आता वाजतायत 10, तर माझे कपडेसुद्धा बाकी आहेत धुवायचे आणि पोछा बाकी आहे, झाडझूड झाली, पुसपास झाली. पण पाणी नसल्यावर बघा ना, घरात खूपच अडचण येते. पाणी असल्यावरच सगळी कामं होतात. पाणी नसलं की मग सगळी कामं तशीच पडून राहतात, कारण राहिलेलं पाणी अर्धेच्या खाली टाकी आहे. आंघोळी वगैरे करून घेतल्या आणि मग पाणीच नाही आलं. मग त्याच्यामुळे म्हटलं पाणी यूज करायला असू दे, टॉयलेटला वगैरे पाणी लागतंच दिवसभर. मग पाणी कधी सोडता कधी नाही, त्या हिशोबाने मग पाणी आल्यावरच मी कपडे वगैरे वॉश करणार आहे. बाकीची कामं चाललेली आहेत. आता देवपूजा वगैरे करून घेते. पलक गेली आहे तर फुलं वगैरे घ्यायला, तर तिला पाठवलेत. खाली झाडं आहे फुलांची, तिला म्हटलं थोडेफार फुलं घेऊन ये, कारण मी सहसा करून विकतच आणत असते फुलं, पण आज नव्हती म्हणून तिला म्हटलं खालून फुलं घेऊन ये. देवपूजा वगैरे करून घेते.
पाणीच्या चक्करमध्ये आज थोडे लेटच झालेलं आहे सगळं. तर चला बघूया. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे छान छान असे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला बघूया पुढची काय काय कामं होतात, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या चॅनलवर मी छानपैकी अशी डेली लाईफस्टाईल दाखवत असते आणि मध्ये मध्ये रेसिपी दाखवते, कारण माझा वीक पॉईंट आहे रेसिपी. मला रेसिपी बनवायला खूप आवडतं, पण जसं माझ्याजवळ साहित्य अवेलेबल असेल त्या पद्धतीने मी दाखवत असते. तर असेच तुम्ही कंटिन्यू चॅनलवर राहा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला बघूया पुढची काय कामं होतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि आज TV चालू ठेवली. आज आहे इलेक्शनचा निकाल, म्हणजेच फायनल, की आज कोण येणार, 4 तारखेला कोण जिंकणार आहे. तर मोदीजी जिंकायला पाहिजे तसं तर, माय फेवरेट मोदीजी. तर चला बघूया आपली कामं करायला आपण मोकळे आहोत, त्यांचं काय ते चालूच राहणार आहे. आपल्यालाही भरपूर कामं असतात घरामध्ये. तर आता देवपूजा वगैरे.
आत्तापर्यंत व्हॅकेशन होतं, तर व्हॅकेशनमध्ये यशलाच ते काम दिलेलं होतं देवपूजा वगैरे करण्याचं. त्याचे पप्पा असले की ते करतात, सतीश आणि ते. मग त्याच्यानंतर पलकला फुलं वगैरे आणायला लावली, तिने फुलं आणून दिली. मग मी ते देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. स्कूल ओपन झाली म्हणजे बाकीची यशची जी कामं होती सकाळची ती बंद झालेली आहेत. तर आपलं रोजचं रुटीन सुरू झालेलं आहे. तर हे रुटीन आता चालू राहणार आहे. तर देवपूजा वगैरे करून घेत आहे मी. ते छानपैकी मस्त असे भरपूर फुलं वगैरे आणले होते. खाली आहेत फुलांची झाडं, डेली येतात, पण मी कसं विकतच आणत असते फुलं, मार्केटमध्ये भेटतात विकत. तर गेलेली नव्हती घ्यायला मी. आता सध्या उन्हाचे कमी आहेत फुलंसुद्धा. तर मग इथे पूजा वगैरे करून घेतलेली आहे, छानपैकी देवांची आंघोळ वगैरे घालून घेतलेली आहे. आणि देवपूजा वगैरे केली ना तर स्वतःलाच आपल्याला असं इतकं छान असं फ्रेश वाटतं ना मनाला, तर खूप भारी वाटतं असं पूजा वगैरे केली तर. आणि त्या किचनमध्येच देवारा आहे, तर अगदी छान किचनमधलं आणि घरातलं वातावरण अगदी खूप छान होऊन जातं, कारण धूप वगैरे लावतो, आरती वगैरे होती आणि ते एक चेंज होतं. आपण जसे आंघोळ करतो ना स्वतः घातल्यावर कसं वेगळं वाटतं, त्याप्रमाणेच असतं की देवांची आंघोळ वगैरे घातली का त्यांना छान सजवलं, फुलं वगैरे ठेवली आहे, दीप धूप लावलं की खूप सुंदर असं वातावरण होतं. तर ही बघा अगदी छान अशी देवपूजा माझी करून झालेली आहे.
आज तुम्हाला खास अशी ट्रिक सांगणार आहे मी कपड्यांबाबतीत. आज रेसिपी वगैरे काही येणार नाही आणि बाकीचं रुटीनही नाही, तर अगदी छान ट्रिक आहे, सगळ्यांनाच यूजफुल अशी आहे, तर नक्की बघा पूर्ण.
आहे आणि पाणीसुद्धा आलेलं आहे, पाणी लावलं आहे. आता कपडे वगैरे धुवून घेते, मग बाकीची पुढची कामं करणार. पाणी नव्हतं तर म्हणून लेट झालेलं आहे, 10:30 झाले. तर याला आता पहिले आपण नवीन कपडे आणलं की कसं आधी वॉश करून घेतो ना, तर मग त्यांचा कलर वगैरे जातो, तर त्याच्यासाठी आधी हे भिजत घालावं लागतील की जेणेकरून यांचा कलर एकमेकाला लागणार नाही. हा एक टॉप आहे, त्याच्यानंतर हे नाईटी आहे, हे बघा नवीन, ही ह्या कलरची आहे, ग्रीन बेस कलर टॉप आहे आणि हा कॉफी कलरचा, हा इथे ब्राऊन कलरचा नाईटी आहे आणि ही एक आहे नाईटी अजून जी नवीन आणलेली होती नाईटी यामध्ये. आणि गरमीच्या कॉटनच्या खूप चांगल्या असतात, तर गरमीमध्ये कॉटनच्याच यूज करावे. मी नेहमी म्हणजे डेली यूजसाठी तर कॉटनच्याच असत्या नेहमी कायम ही. हे बघा, आणि ही एक होती नाईटी, तर ही अशी आहे. तर हे तिघं मी आता वेगवेगळे तर नाही आपण भिजत घालू शकत की यांचा कलर जेणेकरून एकमेकांना लागणार नाही आणि यांचा कलर पुढे जाऊन निघणार नाही, याच्यासाठी काही ट्रिक आहे माझ्याजवळ, तर ती तुमच्यासोबत शेअर कर. तर हे बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं नवीन कपडे आपण आणतो मार्केटमधून तर ते कलर वगैरे जातो त्यांचा. तर मी हे नवीन कपडे वगैरे घेतलेले आहेत, तर त्यांचा कलर नेक्स्ट टाईम आपण वॉश केल्यावर जाऊ नये त्याच्यासाठी काय करायचं, तर मी ही ट्रिक दाखवणार आहे. किंवा मग डार्क कलरचे कपडे असतात, मग त्यांचा कलर लाईट कलरच्या कपड्यांना वगैरे लागतो, तर त्याच्यासाठी खास एक ट्रिक तुम्हाला करून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही नवीन कपडे आणता आणि फर्स्ट टाईम वॉश करायचे आहे आणि तुम्हाला घालायचे आहेत, त्याच्या आधी तुम्हाला हे काम करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी हे घेतलेले आहेत. तर हे दोघं डार्क कलरचे आहे, हा सुद्धा आहे, पण यांचा कलर याला लागू शकतो, पण आपण एकाच बकेटमध्ये हे भिजत घालणार आहोत, तर त्याच्यासाठी यांचा कलर जाऊ नये नंतर, त्याच्यासाठी आहे हे. तर इथे मी बादलीत पाणी घेतलेलं आहे आणि माझे 3च ड्रेस आहेत, तुम्ही क्वांटिटी किती कपड्यांची त्यानुसार पाणी घ्यायचं. तर इथे मीठ घेतलेलं आहे, 3 ते 4 चमचे आपण मीठ घ्यायचे, बारीक घ्या किंवा जाड घ्या चालणार आहे, तर ते टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी फटाकडी येते, म्हणजेच याला तुरटी असं म्हणतात, मराठीमध्ये तुरटी म्हणतात याला. तर हे मी वाटून घेतलेलं आहे, थोडी कुटून घेतली म्हणजे जेणेकरून ते पाण्यामध्ये छानपैकी मिक्स होईल. तर हे सुद्धा आपल्याला तुरटी कुटून घ्यायची, ती पाण्यामध्ये टाकायची आहे आणि पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पाण्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं सगळं.
तर हे बघा, आता हे पाण्यात आपल्याला टाकून घ्यायचंय. छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे मी सगळं. तर हे बघा, अशा पद्धतीने याला तिघं वस्तू मी एकाच ह्याच्यात टाकून देते. एका बकेटमध्ये तिघं टाकायचे आहे. असे पाण्यामध्ये याला डीप करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि बघू शकता पाण्यात सगळं मीठ आणि तुरटी आपली छानपैकी मिक्स झालेली आहे. तर सगळे असे मिक्स करून घेतले पाण्यामध्ये आणि कपडेसुद्धा पूर्ण पाण्यात असे डीप करून घेतले. तितकं पाणी अगदी कंप्लीट आहे आपलं. तर आता हे आपल्याला असंच आपल्याला याला आता कपडे जे डीप केलेले आहेत आपण ह्या पाण्यामध्ये, तर याला आपल्याला 2 ते 3 तासापर्यंत असंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अजून एक ट्रिक आहे ती तुम्हाला मी शेअर करेल, तर व्हिडिओ बघत राहा पूर्ण. हे आता भिजून झालेले आहेत, 2 ते 2.5 तास झाले आहेत कपड्यांना. आणि तुम्ही बघू शकताय पाणी खाली काय. तर हे बघा, पाणी आपला बिलकुल कपड्यांचा कलर निघालेला नाहीये, तुम्ही बघू शकता. हे बघा, अगदी नॉर्मल असा ह्या ब्ल्यू कलरचा याचा कलर दिसतोय, कलरच नाही निघाला. हे बघा, बघू शकता, हे बघा. आणि एकमेकाला सुद्धा असा कलर लागलेला नाहीये, कारण आपण जे टाकलं होतं पाण्यामध्ये त्याच्याने हे छान असं झालेलं आहे. आणि कपडे आपले छान भिजून झाले, कलरसुद्धा नाही निघाला. आणि नेक्स्ट टाइम तुम्ही आता याला वॉश करणार ना तर याचा कलर निघणार नाही. आता आपण हे 2-3 पाण्याने छानपैकी इथे हे बघा पाणी बघू शकताय तुम्ही, 2-3 पाण्यामधून छान याला काढून घ्यायचं आहे. 2-3 पाण्याने छानपैकी असं वॉश करून घ्यायचं आहे याला, पूर्ण याचं पाणी काढून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. तर आपण छानपैकी 2-3 पाण्यातून आपण याला वॉश करून घेतलेले आहेत कपडे. आता इथे पाणी घेतलंय बकेटमध्ये. तर आपण जे सिक्रेट म्हटलं होतं की आपण हे मिठाच्या पाण्यात आणि तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत घातलेले कपडे, तर ते नंतर असे कडक होत. आपण याच्यात व्हिनेगर टाकणार आहोत. कपडा अगदी आपला सॉफ्ट राहण्यासाठी याच्यात 2 चमचे आपल्याला व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. जे आपण खाण्यामध्ये यूज करतो ना तेच व्हिनेगर मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगरसुद्धा घेऊ शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घ्या. कपडे आपले असे भिजत घातल्यानंतर थोडे कडकने असे रुक्ष होऊन जातात, त्याच्यासाठी सॉफ्ट होण्यासाठी याच्यामध्ये आपण व्हिनेगर टाकून घेतलेलं आहे. तर व्हिनेगरच्या पाण्यामध्ये कपडे आपल्याला डीप करायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने पाण्यामध्ये डीप करायचे आणि याला आता तुम्ही अर्धा तास याला असंच ठेवायचे. अर्ध्या तासापर्यंत कपडे अगदी सॉफ्ट असे मऊ होतात. तर बघू शकताय तुम्ही कपडे अगदी असे सॉफ्ट झालेले, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आणि कलर सुद्धा गेलेला नाही आहे अजून परत. हे बघा, पाणी बघू शकताय तुम्ही, हे बघा, अगदी क्लीन पाणी आहे. हे बघा, तर आता हे पाण्यातून काढून घेऊया आणि वाळत घालायचे. तर हे बघा, छानपैकी पाण्यातून पिळून काढले मी, म्हणजे त्याच पाण्यातून दुसऱ्या क्लीन पाण्यामध्ये नाही पिळायचे, जे व्हिनेगरच्या पाण्यात टाकलं होतं आपण कपडे त्याच्यातूनच छान कडक पिळून घ्यायचे आणि वाळत घालायचे. कपडे अगदी सॉफ्ट, तुमचे जे जाड असे रट होऊन जातात नंतर, तर ते होत नाही, अगदी सॉफ्ट होतात कपडे. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर, ही ट्रिक आवडली असेल तर नक्कीच चॅनलला फॉलो करून ठेवा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओमध्ये किंवा माझी डेली लाईफस्टाईल मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि ती तुम्हाला आवडेल, त्याच्यातून तुम्हाला काहीतरी थोडंफार तुम्हाला माहिती नसलेली ट्रिक भेटली किंवा मग एखादी रेसिपी आवडली तर त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. पुढे जर ब्लॉग कंटिन्यू झाला तर मी तुमच्यासोबत काय काय होणार आहे सगळं तुमच्यासोबत शेअर करेल, पण ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करा तुमच्या घरामध्ये नवीन कपडे आले असतील तर, आणि मग मला कमेंटमध्ये सांगा.